पवई पवईत आज एक ओलीस नाट्य घडलंय. दुपारी पावणे दोन वाजता एका रोहित आर्या नावाच्या मानसिक रुग्णाने काही जणांना ओलीस ठेवलं होतं. पोलिसांच्या माहितीनुसार तो मानसिक रुग्ण आहे. त्याने ऑडिशनच्या नावाने शंभर जणांना बोलवलं आणि त्यापैकी सतरा ते अठरा जणांना त्याने ओलीस ठेवलं होतं. या सर्वांची सुटका अखेर मुंबई पोलिसांनी केली आहे. पवईत हे नाट्य घडलंय. ऑडिशनसाठी त्याने संबंधितांना बोलावलं होतं. या ऑडिशनसाठी काही विद्यार्थी आणि काही ज्येष्ठ नागरिकही आले होते, ज्यांच्यापैकी पंधरा ते वीस जणांना त्याने ओलीस ठेवलं होतं. ऐंशी जणांची सुटका झाली होती आधीच आणि त्यानंतर पंधरा ते वीस जणांना ओलीस ठेवत त्याने काही कारणं ठेवली आहेत, काही मागण्या ठेवल्या आहेत, ज्या मागण्यांसाठी त्याने निगोशिएशनसाठी पंधरा ते वीस जणांना ओलीस ठेवलं होतं. त्याची माहिती दुपारी पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी बाथरूममध्ये संबंधित इमारतीच्या बाथरूममधून आत शिरत सर्वांची सुखरूप सुटका केली आहे आणि आता सर्वांना व्हिज्युअल्समध्ये आपण पाहू शकत असू तर या बसमधून सगळ्यांना नेलं जाणार आहे. मी काही अतिरेकी नाही किंवा कुठल्या अनैतिक माझ्या मागण्या नाहीत असंही त्याचं म्हणणं आहे. माझी कुठलीही पैशाची मागणी नाही. एका प्लॅनसह त्याने हे केलं असल्याचं त्यानेच स्पष्ट केलंय. त्याने एक व्हिडिओ बाईट जारी केला आहे ज्याच्यात त्याने आपल्या मागण्यांसंदर्भात उल्लेख केला आहे. मात्र या मागण्या कोणत्या आहेत या संदर्भात अजून सविस्तर माहिती येऊ शकलेली नाही आहे. दरम्यान या घटनेबाबत अधिकची माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत फोनवरून जोडले गेले आहेत आपले प्रतिनिधी अविनाश माने. अविनाश
हॅलो,
अविनाश बोला.
जसं की पाहिलं तर मयूर या ठिकाणी असलेला पवई एल एन टी पाच नंबर गेट समोरील हा संपूर्ण प्रसंग घडलेला आहे. त्या समोरच एक स्टुडिओ आहे. स्टुडिओच्या वरतीच असलेला पहिल्या मजल्यावरती सर्व मुलांना जे आहे ते डांबून ठेवलं होतं आणि जर पाहिलं तर काही डिमांड होता त्यांनी आणि एकंदरीत पाहिलं पैशाची कुठल्या प्रकारची मागणी होती, मात्र अनेकांची काही लोकांशी बोलायचं होतं.
हम्म
आता यातून जर पाहिलं पोलिसांनी या सर्व मुलांची जी आहे ती पोरांना आतमध्ये डांबून ठेवलं होतं, सर्व मुलांची जी आहे ती पोलिसांनी सुखरूप सुटका केली आहे. मात्र यामध्ये पोलिसांनी फायर केलं असल्याचं कळत आहे आणि यामध्ये ज्यांनी ताब्यात घेतलं आरोपीला जे आहे त्याला थेट ताब्यात घेण्यात आलं आहे. संपूर्ण चौकशी जी आहे ते पोलिसांकडून करण्यात आली. मात्र जर पाहिलं आता काही वेळापूर्वी जे आहे ते या ठिकाणी
अविनाश अविनाश मी तुला थांबवतोय. दरम्यान आपल्यासोबत आहेत आमदार दिलीप लांडे.
दिलीपजी, आपल्याकडे काय अधिकची माहिती या घटनेसंदर्भात?
महावीर इमारत आहे, त्याच्या ग्राउंड फ्लोअरला या लोक या सतरा मुलांना कोणीतरी किडनॅप करून ठेवलेलं होतं.
हम्म. हां,
तर पोलिसांना काही खबर मिळाली आणि बिल्डिंग मधल्या रहिवाशांना माहिती नव्हतं, परंतु शेजारी असणाऱ्या स्लमच्या एका कार्यकर्त्याने मला फोन करून सांगितलं की मामा, या खिडकीतून काही मुलं ओरडतायत, रडतायत आणि जोरात आवाज येतोय, काहीतरी प्रकरण आहे.
बर,
म्हणून मी स्थानिक पोलीस स्टेशन आपले सोनवणे सिनियर त्यांना फोन केला की वस्तुस्थिती अशी आहे का बघून घ्या, असं असं मला कळालंय.
हम्म,
मग डीसीपीला पण फोन केला, डीसीपी आले आणि त्याचे सिनियर आले आणि पोलिसांनी अतिशय जिम्मेदारीने कारवाई करून रोहित आर्या या नावाला ताब्यात घेतलं.
बर, हम्म,
तो ताब्यात येत नव्हता, पोलिसांना सहकार्य करत नव्हता, त्यामुळे पोलिसांना त्यांच्या पद्धतीने कडक कारवाई करावी लागली आणि त्याला ताब्यात घ्यावं लागलं.
हां
त्याच्यावर कडक कारवाई करून ताब्यात घेतल्यामुळं सतरा मुलं सुरक्षित बाहेर आली आणि त्यांच्या कुठल्याही जीवाला काही अडचण झाली नाही किंवा कुठल्याही इजा झालेली नाहीये.
हां हां दिलीपजी,
त्यामुळे सतरा मुल सतरा मुलांचा जीव वाचवण्यासाठी रोहित आर्यावरती कडक कारवाई करावी लागली.
हां,
पोलिसांचा मी आभार मानतो की अतिशय तातडीने
हम्म
जिम्मेदारीने कारवाई करून सतरा मुलांचे जीव वाचवलेले आहे.
दिलीपजी, हा रोहित आर्या नावाचा व्यक्ती आपण ज्याचा उल्लेख केला, हा व्यक्ती नक्की कोण आहे, याच्या मागण्या काय आहेत, त्या व्यक्तीशी आपलं काही बोलणं झालंय किंवा पोलिसांकडून काही माहिती आपल्याला प्राप्त झाली आहे?
त्याने काय आलं, त्याच्यावर कडक कारवाई केल्यामुळे त्याला पोलीस स्टेशननी पोलिसांनी अँब्युलन्स मी दिली, त्यांना अँब्युलन्समधून त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेले आहेत आणि त्यामुळं सध्या उपचार झाल्यानंतरच त्याची माहिती आपल्याला सविस्तर मिळेल की हा रोहित आर्या आणि ह्याच्या बरोबर अजून कोण आहे, कारण हा एकटा सतरा मुलांना किडनॅप करू शकत नाहीये.
हम्म बरं, हम्म बरं,
त्यामुळे कोण आहे याच्या बरोबर आणि या रॅकेटमध्ये अजून कोण कोण आहेत याची चौकशी करण्यासाठी सांगितलेले आहे. तुरंत सतरा मुलांची पण आपण काही चर्चा केली नाही, कारण त्यांना चहा पाणी देऊन त्यांना थोडं शांत करतोय, घाबरलेले आहेत, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया काही घेतलेली नाहीये.
हां,
त्यांना थोडंसं एक अर्धा तास शांत बसल्यानंतर त्याच्यावरती सविस्तर प्रतिक्रिया घेऊन, माहिती घेऊन आर्या कशासाठी करतोय, काय पाहिजे, आर्याचा हेतू होता, हेही त्या ठिकाणी आपण पोलिसांकडून काढून घेतोय.
अर्थात. हं. हा जो स्टुडिओ आहे दिलीपजी, या स्टुडिओत नेहमीच ऑडिशन्स होतात की फक्त आजच या बहाण्यासाठी हा स्टुडिओ बुक करण्यात आला होता? काही माहिती आहे आपल्याकडे?
स्टुडिओ म्हणण्यापेक्षा आहे ना, स्टुडिओ म्हणण्यापेक्षा ह्या महावीर बिल्डिंगच्या ग्राउंडचा आहे, ज्याला आपण ब्लॅसमेंट बोलतो, ब्लॅसमेंट बोलतो ना, ह्या खालच्या भागामध्ये हा ही मोकळी जागा होती, त्याच्यामध्ये हे सर्व मुलांना किडनॅप करून ठेवलेलं होतं.
बरं,
स्टुडिओ असं बोललं जाणार नाही त्याला.
हां, बोला बोला दिलीपजी.
हा, तर अशा पद्धतीने ते होतं, परंतु तिथल्या बिल्डिंग मधल्या लोकांनाही कधी कळालं नाही आजपर्यंत अशा पद्धतीने चाललेलं आहे. परंतु ज्यावेळेस स्लमच्या लोकांनी सांगितलं त्यावेळेस ही माहिती उघडच उघड झालेली आहे.
बरोबर. खरं तर सतरा जणांच्या पालकांनी, त्या सतरा जणांनी स्वतः सुटकेचा निश्वास सोडलेला असेल. मुंबई पोलिसांनी वेळीच ॲक्शन घेतल्यानंतर आता या सर्वांची
नाही, मुंबई पोलिसांचं खरं त्या ठिकाणी आभार मानणं गरजेचं आहे. अतिशय तातडीने कारवाई केली, विशेषतः ते
धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी दिलीप लांडेजी. पवईतल्या उच्चभ्रू परिसरातली ही घटना आहे. रोहित आर्या नावाच्या व्यक्तीने आज काही जणांना ओलीस ठेवलं होतं. शंभर जणांना ऑडिशनसाठी त्याने बोलावलं आणि त्यापैकी सतरा जणांना ओलीस ठेवलं आहे. उर्वरित सर्वांची त्याने आधीच सुटका केली होती आणि या सतरा जणांना ओलीस ठेवून त्याने काही मागण्या केल्याचं स्वतः एक व्हिडिओ जारी करून स्पष्ट केलं होतं. या मागण्या नेमक्या काय आहेत हे अजून समोर आलेलं नाहीये, पण पोलिसांच्या माहितीनुसार तो मनोरुग्ण असल्याचं बोललं जात आहे. पवईतली ही घटना अत्यंत धक्कादायक आहे. सतरा मुलांसह दोन ज्येष्ठ नागरिकांनाही ओलीस करून ठेवलं होतं. या घटनेतून आता सर्वांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे.